नमस्कार मित्रांनो मित्रांनो पोस्ट ऑफिसची दो जुलै दोन हजार चोवीस मध्ये जी भरती घेण्यात आली होती तिचा आता रिझल्ट लागलेला आहे, मेरिट लिस्ट आलेली आहे. मित्रांनो, या भरतीमध्ये जवळपास चौवेचाळीस हजार जागा भारतभरात भरण्यात येणार होत्या आणि याच्यामध्ये पोस्ट ब्रांच पोस्ट मास्टर आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर या दोन जागा महत्वाच्या होत्या आणि जवळपास चौवेचाळीस हजार जागा भारतभरात घेण्यात आल्या होत्या. तर याच्यामध्ये आता याचा रिझल्ट लागलेला आहे, याची मेरिट लिस्ट आलेली आहे. आता ही मेरिट लिस्ट तुम्ही कशी बघू शकता, कुठे बघू शकता, तुमचं नाव तुम्ही कसं चेक करू शकता, हे आपण आता बघूयात. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले जे यायचं आहे ते आहे या वेबसाईटला, त्या पोस्ट ऑफिसची वेबसाईट आहे Indian post G D S online dot government dot in. या वेबसाईटला तुम्ही इथे आलात तर इथे बघायचं, तर इथे तुम्हाला एकदम तुम्हाला खाली यायचंय. खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसतोय G D S online engagement schedule July two thousand twenty four shortlisted candidates. त्याच्यावर जर तुम्ही आलात, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं, आल्यानंतर तुम्हाला इथे राज्य सिलेक्ट करायचे. राज्याचं राज्याचे प्लस आयकन आहे, ते प्लस लिहिलंय बघा, त्या प्लसवर क्लिक केलं तर इथे तुम्हाला list of shortlisted candidates हे ऑप्शन दिसते, list of shortlisted candidates. त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, एक पीडीएफ फाईल डाउनलोड होणार आहे, ओपन होणार आहे. बघा, ही पीडीएफ फाईल आहे. या पीडीएफ फाईल मध्ये तुम्हाला आता तुमचं पूर्ण त्यांनी लिस्ट लावलेली आहे सगळ्या कॅन्डिडेटची, म्हणजे जे उमेदवार होते त्यांची नावं सगळे इथे लावलेली आहेत. आता याच्यामध्ये बघितलं तर त्यांनी काय काय दिलं, डिव्हिजन, म्हणजे तुम्ही समजा कोणत्या डिव्हिजनसाठी अप्लाय केलं होतं तर ते तुम्हाला इथे दिसू शकतं. डिव्हिजन, ऑफिस, कोणतं ऑफिस आहे, पोस्टचं नाव काय आहे, पोस्ट, मग कम्युनिटी म्हणजे कोणत्या याच्यातून तुमचा नंबर लागतो, म्हणजे ईडब्ल्यूएस मधून लागला, कोणत्या कास्ट मधून लागला, ओपन मधून लागला, काय लागलं, रजिस्ट्रेशन नंबर, ते रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला जो नंबर लागला होता आणि किती मार्कवर नंबर लागला हे पण इथे दिसतंय की सत्त्याण्णव. समजा इथे जे ईडब्ल्यूएस तुम्ही बघा आता ईडब्ल्यूएस मेरिट सुद्धा सत्त्याण्णव टक्के दाखवतोय, म्हणजे सत्त्याण्णव टक्क्यावर तो नंबर लागलेला आहे. आणि आता त्यांनी काय सांगितलं, documents to be verified with, म्हणजे तुमचा जर नंबर लागला असेल तर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचं, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला, आणि ते कुठे करायचं त्यांनी सांगितले बीड डिव्हिजन महाराष्ट्र. समजा इथे जर एखाद्याचा नंबर लागलाय त्याचा नंबर तिथे त्यांना तिथे जाऊन बीड डिव्हिजनला जाऊन हे त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. असं अशा पद्धतीने त्यांना ते तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने लिस्ट लागलेली आहे, तुमचं नाव पण तुम्ही इथे चेक करू शकता. आता याच्यामध्ये याचं जे कट ऑफ आहे, म्हणजे याचं जे मेरिट मेरिट लागलेलं आहे ते बऱ्यापैकी हाय आहे. जे ईडब्ल्यू एस सत्त्याण्णव टक्के दाखवत आहे आणि दुसऱ्या अनरिझर्व म्हणजे ओपनचं सत्त्याण्णव टक्के दाखवत आहे, असं बऱ्यापैकी याचं मेरिट हे हाय दिसतंय. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं याची मेरिट लिस्ट चेक करा.